बच्चू कडून मात्र या देशामध्ये पहिल्यांदा अनाथांना 1% आरक्षण देण्याचं काम आम्ही आमदार म्हणून केलेलं आहे. मित्र, ज्याचं कोणी वालीच नाही आहे. लढ्याच्या आम्ही रंगाच्या लढाई पाहिल्या. कोणी निळा झेंडा घेऊन लढलं या देशामध्ये, कोणी भगवा घेऊन लढला, कोणी हिरवा घेऊन लढला असेल, पण मित्र, हक्काच्या लढाई मात्र याच्या मागं पडलेल्या आहे.
हक्काच्या लढाई संपलेल्या आहे देशामध्ये. हक्काच्या लढाईसाठी एकत्र होणं आज कठीण झालेलं आहे. पोटा पाण्याचे प्रश्न संपलेले आहे. काय भोंगा तिकडे बंद करायचा, चालू ठेवायचा करा,
पण कामगाराचा भोंगा बंद होणार नाही, शेतकऱ्यांचा भोंगा बंद होणार नाही, असं भान आम्हाला ठेवावं लागतं. आम्ही जर हे भोंगे बंद झाले,
आमचे हे विषय जर थांबले,
राज्य आणि देश थांबल्याशिवाय राहणार नाही. एवढा कामगार महत्वाचा आहे, एवढा कामगार महत्वाचा आहे.